नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या Dhanshris Kitchenमध्ये स्वागत करते. तर सकाळ सकाळी डब्याला काय बरं भाजी करू हा प्रश्न तुम्हाला पडतच असेल आणि त्यासोबतच वेळसुद्धा खूप कमी असतो. तर त्यासाठीच आज मी स्पेशल अशी रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे कांद्याच्या पातीची भाजी. म्हणजे कसं डब्याला चपातीसोबत काहीतरी होतं पण आणि अगदी कमी वेळात कमी साहित्यात ही भाजी तयार होते. चला तर बघूया ती कांद्याची पात कशी करायची. तर सर्वात आधी आपल्याला कांद्याची पात जी आहे ती छान अशी बारीक मी इथे कट करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता ही छान मस्त अगदी बारीक नाही पण ह्या अशा साईजची अशी कट करून घ्यायची आणि ही आपल्याला स्वच्छ पाण्याने दोन वेळा अशी धुवून घ्यायची आहे. तर मी छान अशी धुवून घेते आणि पाणी जे आहे ते काढून घेते त्यामधलं. इथे मी दोन टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये जी आपण पाण्यातून काढून घेतलेली कांद्याची पात आहे ती टाकायची आहे आणि आता छान असं आपण हे मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम जी आहे ती लो टू मीडियममध्येच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही कांद्याची पात छान अशी शिजवून घ्यायची आहे. थोडंसं असं मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये आपण टाकणार आहोत मुगाची डाळ. तर मी इथे साधारण पंधरा मिनटं ही मुगाची डाळ भिजू घातली होती आणि त्याच्यामधलं पाणी जे आहे ते काढून घेतलेलं आहे. तर आता ही मुगाची डाळ पण टाकून घेऊया. आणि आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊ. अगदी झटपट अशी ही भाजी होते आणि तुम्हाला सकाळ सकाळी समजा डब्याला भाजी द्यायची आणि जास्त वेळ नाही आहे असं कांदा कापत बसायला किंवा दुसरी काही तयारी करायला, तर तुम्ही झटपट अशी ही कांद्याची पात करून देऊ शकता. चपाती असो भाकरी असो दोन्हीसोबत सुद्धा ही खूप छान लागते. डाळ टाकून झाल्यावर आपण यामध्ये टाकणार आहोत मीठ. तर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे कांद्याची पात जी आहे ती लवकर छान अशी शिजते. आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊ.
तर आता आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला साधारण नऊ ते दहा मिनटं ही कांद्याची पात जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती लो टू मीडियमच ठेवायची आणि मधून मधून असं मिक्स करत राहायचं, म्हणजे जेणेकरून ते खाली लागू नये. तर आता ही आपण पूर्ण शिजवून घेऊयात आणि मग बघूया. तर इथे आपली भाजी जी आहे ती शिजलेली आहे, पाणी पण पूर्ण आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. साधारण नऊ ते दहा मिनटं लागतात भाजी शिजायला लो टू मीडियम फ्लेमवरती ठेवल्यावर. तर आता आपण यामध्ये टाकूयात काश्मीरी लाल तिखट एक टेबलस्पून. कलर खूप छान येतो म्हणून मी काश्मीरी लाल तिखट टाकलेला आहे आणि चव छान यावी यासाठी मी तिखटवाला लाल तिखट घेतलेला आहे एक टेबलस्पून. तर आता छान असं हे मिक्स करून घेऊया. आता अजून एक ते दोन मिनटं असंच आपण शिजवून घेऊयात लो टू मीडियम फ्लेमवरती आणि मग छान अशा डिशमध्ये सर्व करून घेऊ. इथे मी दोन मिनटं अजून छान असं शिजवून घेतलेलं आहे आणि इथे आपली भाजी तयार आहे. चला तर आता सर्व करून घेऊया. तर इथे आपली कांद्याच्या पातीची भाजी तयार आहे आणि किती मस्त दिसते. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात ही भाजी होते आणि चवीला एकदम टेस्टी अशी लागते. तुम्ही चपातीसोबत किंवा बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत सुद्धा ही खाऊ शकता. तर ही रेसिपी आवडली असेल रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सला नक्की शेअर करा आणि जर तुम्ही अजून Dhanshris Kitchenला फॉलो नसेल केलं लगेचच जावा फॉलो करा, त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.